सोलापूर शहरातील अंत्रोळीकर नगर इथं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेच्या 22व्या शाखेचं उद्घाटन थाटात करण्यात आलं.
यावेळी व्यासपीठावर खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार दिलीप माने, प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड तसंच बँकेचे चेअरमन सोमनाथ गायकवाड, नवीन शाखेचे व्यवस्थापक विनोद कुलकर्णी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. केंद्र शासनाच्या सहकार विभागाच्या धोरणानुसार राज्यातील एकही नागरिक सहकार चळवळीपासून वंचित राहणार नाही या दृष्टीनं शासन प्रयत्न करत आहे. त्यासाठी पुढील काळात सहकार चळवळीत महिलांचाही समावेश महत्त्वपूर्ण असल्याचं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगून राज्यातील एकही गरजू नागरिक सावकाराकडे पैशासाठी जाणार नाही यासाठी सहकार क्षेत्रातील सर्व बँकांनी प्रयत्न करावेत असंही आवाहन त्यांनी केलं. तसंच सहकार चळवळीत प्रचंड मोठी ताकद असून त्या त्या भागात व्यापार, उद्योगधंदे यासह सर्वांगीण विकासाला भरघोस मदत यातून होऊ शकते आणि महाराष्ट्रातील अनेक भागात तसं घडलेलं आहे आणि यापुढेही याच पद्धतीनं सहकार क्षेत्रानं काम करावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सोलापुरात ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेचं काम उत्कृष्ट असून यातून या भागातील गोरगरीब नागरिकांना वित्तीय सहाय्य मिळत असून हे काम बँकेनं पुढंही तसंच चालू ठेवावं आणि अशीच प्रगती करावी अशा शुभेच्छा सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिल्या. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख यांनीही आपलं मनोगत व्यक्त करून ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेच्या 22व्या शाखेला शुभेच्छा दिल्या. तर माजी आमदार दिलीप माने यांनी ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेच्या स्थापनेपासून आजपर्यंतच्या केलेल्या कामाच्या प्रगतीचा अहवाल प्रास्ताविकात मांडला. प्रारंभी फीत कापून आणि त्यानंतर दीपप्रज्वलन करून सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि अन्य मान्यवरांनी बँकेच्या शाखेचं उद्घाटन केलं.